CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोगावच्या सरपंच सौ सुरवसे यांच्यातर्फे काँग्रेसचे नूतन अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन पाटील यांचा सन्मान. अक्कलकोट सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती माननीय श्री मल्लिकार्जुन पाटील यांची नुकतीच अक्कलकोट तालुक्याच्या काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाली. त्याचा योग साधून गोगावच्या सरपंच तथा सरपंच परिषदेच्या जिल्हा समन्वयक सौ वनिता सुरवसे यांनी शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन सत्कार केला. यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. सक्षम विरोधी पक्षाची बाजू मांडण्यात आपल्याला यश येवो. माननीय खासदार प्रणितीताई शिंदे आपल्या पक्षाच्या असून त्यांच्याकडून वागदरी विभागास आजपर्यंत काही निधी मिळाला नाही. आता आपण अक्कलकोट तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष झाला आहात. माझे गाव गोगाव सहित वागदरी भागातील गावांना खासदार निधी मिळवून द्यावे ही विनंती सरपंच सुरवसे यांनी केली. आमदार आम्ही आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे निकटवर्तीय आहोत म्हणून आम्हाला खासदार निधी देणार नाहीत का, असा प्रश्न केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आवरेना. पण आपल्या गोगाव सहित इतर गावांना सुद्धा यावेळी नक्की निधी मिळवून देणार असे आश्वासन पाटील साहेबांनी दिलं. काँग्रेस अध्यक्ष पाटील यांचे पूर्वीपासून जिव्हाळ्याचे संबंध. त्यांचा सोळा जून रोजी वाढदिवस असतो, पण दरवर्षी नेहमी वाढदिवसाच्या दिवशी पाटील साहेब बाहेरगावीच असतात. म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सौ सुनीता सुरवसे यांनी त्यांचा वाढदिवस उशिरा साजरा करून त्यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्याकडून देशाची, समाजाची, खास करून अक्कलकोटकरांची चांगली सेवा घडो अशी स्वामीचरणी प्रार्थना केली. यावेळी उद्योगपती मधुकर सुरवसे, इंजिनियर सुधीर गायकवाड, यशस्वी पाटील, श्यामल गायकवाड, संपूर्ण सुरवसे कुटुंब आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.